नमस्कार मित्रांनो, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत काजू कारखान्याला. आमच्या गावातील काजू कारखान्याला भेट देणार आहोत, जिथे आपण पाहणार आहोत की जी काजूची बी असते त्याची जी प्रोसेसिंग कशी होते आणि त्या प्रोसेसिंगमध्ये काजूचा गर कसा काढला जातो, त्याच्या त्या काजूच्या गराची पॅकिंग कशी होते आणि प्लस जे टरफले असतात त्याचं तेल कसं काढलं जातं. ही एक मोठी लेंदी प्रोसेस आहे, पण आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. तर माझी नम्र विनंती आहे की तुम्ही लोकांनी हा पूर्ण व्हिडिओ पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्त लोकांना शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हण म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये जे काजू फॅक्टरीचे ओनर आहेत त्यांची एक छोटीशी मुलाखतसुद्धा घेतलेली आहे. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मी हा काजूचा व्यवसाय तीस वर्षापासून करत आहे.
ही जी भट्टी आहे, ह्या भट्टी बाबा जरा सांगा काय ॲक्च्युली.
हां, ही भट्टी ही आग पेटवतो आणि या साईडने पाणी आहे पूर्ण भरलेलं,
हां, म्हणजे हा हा जो पूर्ण पोर्शन आहे पाण्याने भरलेला आहे आणि मध्ये भट्टी आहे.
पाण्याने भरलेलं. हो, मध्ये भट्टी आहे,
ओके. आणि मग हे जे पाणी गरम होतं ते मग ते जे पाईप आहे तिथून ते आतमध्ये बॉयलरमध्ये जायला जातं.
वरती पाईपलाईनने. हां, सोड. हां, बरोबर.
साधारण किती डिग्रीपर्यंत असतं हे?
हे शंभर डिग्री सेल्सिअस.
शंभर डिग्री.
हो.
ही प्रोसेस आहे, या प्रोसेसला काय म्हणतात?
Boiler process. यामध्ये तीनशे किलोप्रमाणे काजी भरतो. यात तीनशे, त्यात तीनशे, सहाशे किलोप्रमाणे भरतो काजी.
एका गोणीचं साधारण किती वजन असतं?
पन्नास किलो, पन्नास किलो असा एकामध्ये सहा गोण्या.
पन्नास किलो असतं. अशा किती गोण्या भरल्या जातात? सांगा, हा जो पहिला बॉयलर आहे याच्यामध्ये काय असतं?
याच्यामध्ये पाणी गरम करून घेतो, बॉईल झालेलं पाणी.
हा, ओके.
हां, ते गरम करून मग यात सोडतो,
मग हे कसं शिफ्ट होतं?
हे कॉकवर वर सोडतो.
बॉयलरमधून जे पाणी गरम होतं त्याचे वाफ इथे जाते.
हां, याच्यात जातो. हां, याच्या याच्यामध्ये हो.
ओके, आणि मग तसंच सायमल्टेनियस तिकडे पण जाते.
बॉयलर आहे. पहिल्या प्रथम याच्यात आम्ही कच्चे काजू ओततो, वाळवलेले सुके. पंधरा मिनिटांनी त्याला स्टीम देतो. कुकरला स्टीम दिली की पंधरा मिनिटांनी असे काजू आम्ही बाहेर काढतो. हे बाहेर काढलेले काजू बाहेर काढलेले बाहेर काढलेले काजू अशा मशीनमध्ये टाकतो. याचा अख्खा गर येतो, असा असा अख्खा गर येतो. अख्खा गर काढलेला गोळा करतात. मग टपमध्ये गोळा केला की असा भट्टीला लावतो. हा असा भट्टीला लावतो. हा भट्टीला लावल्यानंतर हा पॉलिश करण्यासाठी नेतो. ती पॉलिश मशीन आहे तिकडे, की तो असा पॉलिश होतो. तिकडे पॉलिश करण्यासाठी येते. आणि या आगीवरच्या भट्ट्या आहेत, तिला तुम्हाला दाखवतो. या आगीवरच्या भट्ट्या आहेत, तिथे लाकडं टाकतो. इथेही अशी लाकडं टाकतो. या आगीवरच्या भट्ट्या आहेत.
ओके.
इथला गर तयार झाला. आता ती भट्टी काढायला सांगतो ते. आता भट्टीला लावून याला दहा तास झालेले आहेत. आता पीक पॉलिश करण्यासाठी भट्टीतून आणलेला इथे वतायचा, हा इथे वतायचा की असा पॉलिश होतो बाबा, इथे पॉलिश होऊन येतो मशीनमध्ये. मशीनमध्ये इथे तुकडा होतो, इथे पाकळी पडते आणि इथे अक्का पडतो. पॉलिश जाऊन इथे अक्का पडतो. हा इथून इथे कलर सॉर्टरला वतायचा. कलर सॉर्टर हा पूर्ण पॉलिश आणि कुचका थोडासा खराब बिराब असेल तर इकडे बाजूला का एकदम चांगला तिकडे पडतो, वाईट एकदम चांगला, आणि इथे थोडासा हे पडतो.
तिकडे खराब बघा.
हे इकडचे घर मग इकडे आणतात.
या मशीनचं काय काम आहे?
वेगवेगळे साईज करतात ग्रेडेशन प्रमाणे. त्याला डब्ल्यू डब्ल्यू एकशे ऐंशी, डब्ल्यू एकशे ऐंशी म्हणजे हा मोठा पडतो घर याच्यात.
ओके, म्हणजे साईज नुसार काजू वेगळा होतो.
डब्ल्यू एकशे पण मोठा, हा सर्वात मोठा.
हा सर्वात हा सर्वात मोठा,
मग डब्ल्यू नाही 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 त्याच्या खालचा इकडे बघा, त्याच्या खालोखाल हा दोनशे चाळीस, त्याच्या खालोखाल हा दोनशे चाळीस, तिकडे तीनशे वीस पडतो, इकडे चारशे पडतो.
हा त्याच्यापेक्षा खालचा.
त्याच्या खालोखाल हा तीनशे वीस, त्याच्या खालोखाल हा.
असे मशीनमध्ये मग ओतले जातात ते.
अ, मला तुम्ही सांगा, ह्या अ, डब्यावर जे स्टिकर आहे ते स्टिकरचा मिनिंग काय आहे?
हे काय डबल जेज म्हणजे मोठी पाकळी आणि हे डब्याचं वजन.
ओके. त्या डब्याचं वजन आहे. हे सगळे अ, काजूच्या गराचे वेगळे डबे आहेत.
वेगवे वेगवे वेगवेगळ्या क्वालिटीचे आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीचे.
नमस्कार, चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, आपला थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, मी सुरेश अंकुश नेरुरकर. मी हा काजूचा व्यवसाय तीस वर्षापासून करत आहे. इथल्या शेत लोकल शेतकऱ्यांकडसून आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीचा काजू घेतो, तो वाळवतो आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे आम्ही तो बॉईलमध्ये लावतो. बॉईलमध्ये झालं की ती कटिंग मशीनमध्ये आम्ही तो कटिंग करण्यासाठी टाकतो. आमच्याकडे लेडीज लोकं आहेत, त्या वेगवेगळ्या अख्खा बाजूला करतात व तुकडा बाजूला करतात. मग तो आम्ही भट्टीला लावतो. लाकडावर चालणारी, आगीवर चालणारी आमच्याकडे भट्टी आहे, त्यामुळे त्याला डिंक बिंक काही राहत नाही शिल्लक आणि तो डिंक बिंक सगळा आगीवर निघून जातो. तो डिंक निघून गेल्यानंतर मग आम्ही ती एक पॉलिश करण्याची मशीन आहे, त्या पॉलिश करण्याच्या मशीनमध्ये टाकतो. ते पॉलिश करून झाला की एक वेगवेगळे साईज, डब्ल्यू एकशे ऐंशी, डब्ल्यू दोनशे दहा, डब्ल्यू दोनशे चाळीस, डब्ल्यू तीनशे वीस, डब्ल्यू दोनशे चाळीस जे जे एच म्हणजे पाकळी आणि के म्हणजे तुकडा, हा वाशी मार्केटला चालतो. त्याप्रमाणे आम्ही याची ग्रेडिंग करून ते डबे दाखवलं, त्या मशीनवर डबे भरून आम्ही मार्केटला पाठवतो. व ज्याचं साल शिल्लक राहतं त्याचं तो पण ते पण आम्ही फुकट घालवत नाही. त्याच्यापासून आम्ही ऑइल काढतो, ते दिल्ली मार्केटला ऑइल जातं आणि त्याच्यापासून शिल्लक राहिलेला केक असतो तो जळणासाठी जातो. आणि हा आमचा व्यवसाय तीस वर्षापूर्वीपासून आहे.
अ, तुम्ही मगाशी म्हणाला की तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये तीस वर्ष आले. अ, काय अनुभव म्हणतो तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये?
ह्या व्यवसायाबऱ्या आम्हाला बऱ्यापैकी अनुभव आहे.
हं.
ह्या व्यवसायात आम्हाला चांगला अनुभव असल्यामुळे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आम्हाला लोकांना ट्रेनिंग द्यायचं लावलेलं आणि आम्ही ते ट्रेनिंग देतो, त्यावर त्यांना ती सबसिडी मिळते इतर उद्योजक करत असेल तर. आणि आमचा पूर्ण महाराष्ट्रात सुरेश प्रभूंनी ज्यावेळी आमची स्पर्धा लावली होती त्यावेळी पूर्ण महाराष्ट्रात आमचा जी आय प्रमाणित काजू असल्यामुळे आम्हाला सुरेश प्रभूंनी गोवा एअरपोर्टला चारशे स्क्वेअर फूट जागा मोफत दिली काजूगर विकण्यासाठी.
हा सर्वात मोठा एकशे ऐंशी,
एकशे ऐंशी हा त्याच्या खालोखाल दोनशे दहा, त्याच्या खालोखाल हा दोनशे चाळीस,
दोनशे दहा, हा दोनशे चाळीस,
हा डब्ल्यू तीनशे वीस त्याच्या खालोखाल आणि हा डब्ल्यू चारशे त्याच्या खालोखाल आणि याच्यात तुकडा पाकळी
तीनशे वीस. म्हणजे हे सगळे साईजवरती आहेत.
साईजवरती. होय, तुकड्याला के जे एच
जे एच.
म्हणजे पाकळी.
ओके. सालवाले ह्यांच्यामध्ये काय प्रकार आहे की काय आहे?
याच्यात लहान मोठ्या दोनच प्रकार असतो.
नमस्कार, अ, मी अभिषेक सुरेश नेरुरकर. आत्ता तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये आमची फॅक्टरी बघितली असेल. जर फॅक्टरी बघून जर तुम्हाला कोणाला काजूगर अ, घ्यायची इच्छा आली किंवा टेस्ट पाहण्याची जर इच्छा असेल तर तुम्ही माझा कॉन्टॅक्ट नंबर चौऱ्याण्णव शून्य तीन चौतीस एकसष्ट एकवीस यावर मला कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या घरी अ, काजूगर मागवू शकता व काजूगराची स्वाद घेऊ शकता.
आणि अ, तुम्ही घरपोच डिलिव्हरी देता का?
हो, आम्ही घरपोच डिलिव्हरी देतो. आम्ही बाय पोस्टने पाठवतो.
हम्म.
एक चार पाच दिवस लागतात, पण बाय पोस्टने पाठवतो, कारण काय ते सगळ्यात स्वस्त कुरिअर सेवा आहे आणि घरपोच डिलिव्हरी होतं, त्याच्यामुळे आम्ही बाय पोस्टने पाठवतो. हा रेग्युलर एन डब्ल्यू आहे, हा रेग्युलर जास्त प्रमाणात चालतो आणि हा रेग्युलर पॉलिश आहे.
हम्म. ओके.
रेग्युलर कस्टमर खाण्यासाठी हा जास्त प्रमाणात घेतात.
हम्म.
त्याप्रमाणे हा मोठा खारा एन डब्ल्यू आहे, Big salted N W, ही आमच्या फॅक्टरी स्पेशालिटी आहे.
okay. हम्म. ओके.
शक्यतो कुठे हा मोठा खारा एन डब्ल्यू भेटत नाही.
म्हणजे ही तुमच्या फॅक्टरीची स्पेशल क्वालिटी आहे.
स्पेशल क्वालिटी आहे. हा आम्ही स्वतः ह्याची हे केलेली आहे, रेसिपी तयार केलेली आहे.
ओके, समजलं. आणि आता हे कुठलं आहे?
हम्म. हे सॉल्टेड आहेत, हे मसाला आहेत, हे फ्लेवर काजू आहेत.
ओके.
याच्यामध्ये अजून अ, मिरी येतो, ब्लॅक पेपर येतो, पुदिना येतो.
हम्म. आता हे जेवढे पण दाखवले ना, अ, किती ग्रॅमचे वगैरे जरा सांगा.
अ, हम्म. हे जनरली दोनशे ग्रॅमचे पॅकेट येतात आणि
ओके. आणि हे तुमचे जे स्पेसिफिकली जो तुम्ही बनवलं आहे हे किती याचं आहे?
हे अर्धा किलोचं पॅकेट आहे, पण गिरायकाच्या मागणीनुसार आम्ही त्याला तसे पॅकेट बनवून देतो. दोनशे ग्रॅम, अर्धा किलो, एक किलो.